नमस्कार, Shraddhaa's Art of World या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज घेऊन आले परत अशीच एक नवीन Business idea, ज्या माझ्या मैत्रिणी घरचं सगळं काम करून घर बघून करू शकतील. चला, कुठेही वेळ न घालवता आपण काय करूया, लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. इथं 1 किलो बासमती तांदूळ स्वच्छ 2दा ते 3दा धुवून अर्धा तास भिजत ठेवलेले आहेत. तांदूळ भिजतायत तोपर्यंत इकडं त्याच्यात दुप्पट पाणी घेतलं आहे. पाण्यात दालचिनी एक 4-5 तुकडे, बदाम फूल 2-3, 7-8 हिरव्या मिरच्या आणि 7-8 मिरे घातलेले आहेत. खडे मीठ घातले 1-2 चमचे आणि 1 चमचा साखर घालायची आहे. थोडंसं तेल घालायचं आहे आणि आपल्याला झाकून पाण्याला उकळी आणायची आहे. आता अर्ध्या तासानंतर त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे सगळं. आपल्या इथं पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि आता आपल्याला तो तांदूळ सगळा याच्यात घालायचा आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा भात करून घ्यायचा आहे. आपण तवा पुलाव आज करतोय आणि तवा पुलावला आपण इथं पहिल्यांदा पांढरा भात जो असेल बेस आपला तो तयार करून घेतोय. मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. तांदूळ शिजलाय का नाही हे बघायचं आहे. आपल्याला 90% ते 95% तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. आता तांदळाचं एक वरचं शीत घ्यायचं आहे, म्हणजे भाजत नाही, आणि तुकडा करून बघायचा आहे, चुरून बघायचं आहे, म्हणजे असं छान पटकन त्याचा तुकडा व्हायला पाहिजे की आपला भात झालेला आहे. गॅस बंद केलेला आहे आणि सगळा भात आपण काय करायचा आहे का रोळीत काढून घ्यायचा आहे. पाणी त्यातलं सगळं निथळत राहील. खाली मी एक पातेलं ठेवलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तवा पुलाव करण्यासाठी 1 वाटी ते 1.5 वाटी तेल घातलेलं आहे. 400 ग्रॅम बटर, सॉरी 200 ग्रॅम butter घातलेलं आहे. आता इथं मला सांगायचं आहे की पहिल्यांदा जिरे घाला, इथं विसरलो आम्ही, नंतर जिरे घातलेत. 1 चमचा लसूण पेस्ट घातली आहे. 400 ग्रॅम आपण कांदा घेतलेला आहे लांबडा बारीक चिरून. तुम्हाला मी प्रॉपर मेजरमेंट पुढं देते आहे. आपण कॉस्टिंग काढणार आहोत तेव्हा आपण त्याची मेजरमेंट, परफेक्ट मेजरमेंट पुढं बघणार आहोत. आता कांदा छान गुलाबी होईपर्यंत परतायचा आहे. इथं थोडा ह्याला वेळ लागणार आहे. तवा पुलावला आता काय कष्ट आहेत, तर एक कटिंगला तुम्हाला वेळ जाणार आहे आणि नंतर हे करायला.
आता यामध्ये आपण सिमला मिरची घातली आहे लांबडी चिरून, म्हणजेच आपण रोजच्या भाषेत ढबू मिरची म्हणतो ती घातलेली आहे. ती एक 5 मिनटं छान परतून घ्यायची आहे. आता मगाशी मी सांगितलं की जिरे पहिल्यांदा घाला, हे विसरलो होतो आम्ही, नंतर जिरे घातले तिथं. आणि आता छान एक 2 मिनटं ढब्बू आपली परतून झाली की इथं आपल्याला लांबडं चिरलेलं गाजर घालायचं आहे. कटिंगलाच थोडा वेळ जातो या पदार्थाला. आज आपण बघणार आहोत 30 प्लेट तवा पुलावची ऑर्डर होती, ती आम्ही श्रद्धा कॅटरर्सनी कंप्लीट केलेली आहे. मग म्हणलं चला तुम्हाला पण त्याचा जर उपयोग होत असेल तर का नाही, म्हणून परफेक्ट मेजरमेंटसहित आणि कॉस्टिंगसहित आपण व्हिडिओ केला आहे. 2 टोमॅटो घेतले होते, एक टोमॅटो इथं घातला आत्ता आणि एक टोमॅटो ठेवलेला आहे. गाजर छान परतलंय, आता टोमॅटो झालाय. आता टोमॅटो घातला की इथं आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. टोमॅटो घातला की लगेच मीठ घातलं की काय होतं की लगेच पाणी सुटतं आणि आपल्या भाज्या लवकर शिजल्या जातात. इथं ऑप्शनल आहे, एक महत्त्वाचं सांगायचं की इथं आम्ही पार्टीने सांगितलं म्हणून थोडा पुदिना घातला आहे, त्यांना हवा होता, पण तवा पुलावला पुदिना नाही घातला तरी चालतो, तो स्किप करा. इथं आता काश्मीरी लाल मिरच्या एक 7-8 आणि एक 8-10 लसूण पाकळ्या घेतल्या होत्या. काश्मीरी लाल मिर्च एक तासभर पाण्यात भिजत ठेवली होती आणि मग त्याची चटणी केलेली आहे लसूण आणि काश्मीरी लाल मिरचीची. एक अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. पण आम्ही बघितलं खरंच छान लागतोय पुदिना, पण बाहेर घालत नाहीत, त्यामुळं किती सुंदर रंग आलाय बघा. आता सगळ्यात शेवटी इथं उकडून घेतलेला बटाटा, एक छोटे छोटे 3 बटाटे होते, ते चौकोनी असे कट केलेले आहेत आणि सालं काढून कट केलेत आणि थोडंसं पाणी घातलंय. इथं गरम मसाला घालायचा आहे 1 चमचा आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला इथं पावभाजी मसाला घालायचा आहे, एक 3 ते 4 चमचे पावभाजी मसाला लागणार आहे. आता तुमच्या कस्टमरची मागणी कशी आहे, त्यांना खूप तिखट हवं आहे, खूप स्पायसी हवं आहे, याच्यावर तुमचे मसाले पडणार आहेत. कोथिंबीर घातलेली आहे. त्यांना खूप तिखट हवं असेल तर कांदा जेव्हा आपण घालणार तेव्हा तिथं मिरची तुम्ही बारीक चिरून घातली तरी चालती. आता इथं लाल तिखट घातलेलं आहे एक 2 ते 3 चमचे. म्हणून म्हणते की नेहमी आपण जेव्हा बिझनेस करणार तर कस्टमरला तुम्हाला विचारायला लागेल की तुम्हाला त्यांची डिमांड काय आहे, कमी तिखट हवं आहे, जास्त तिखट हवं आहे. आता इथं आपण ग्रीन पीस घातलेत एक थोडे आणि परत थोडा पुदिना घातलेला आहे. आणि आता काय करायचं आहे, मस्त असं हलवून घ्यायचं आहे. गरम गरम वाफा येत आहेत आपल्या भातातनं आणि सगळा जो आपण केलेला भात आहे तो घालायचा आहे. आपण भात करताना मिरच्यासुद्धा घातलेल्या आहेत, हे लक्षात ठेवा. त्यानुसार तुम्ही तिखट मसाले वाढवा. बाहेर खूपदा तवा पुलाव वरनं टोमॅटो घालायचा आहे. खूप मसालेदार येतो की इतका मसाला घालतात की तो तवा पुलाव खाल्ल्यानंतर खूप त्रास होतो. खूप तेलकट जळजळीत तवा पुलाव नाही छान वाटत. त्यामुळं मसाले जेव्हा घालणार तेव्हा तुम्ही त्याचं प्रमाण व्यवस्थित घाला. इथं अजून मी तुम्हाला सांगते की पुदिना हा ऑप्शनल आहे. एक झाकायचा आहे आणि 5 मिनटं आपल्याला 5 ते 10 मिनटं बारीक गॅसवर ठेवून द्यायचं आहे. आता तुम्हाला जास्त हे असेल तर खाली तवा ठेवा. आता काय काय धावतं आमचे पातेली करून करून थोडी बुडं त्याची जराशी पातळ झालेली असतात, तर नेहमी तुम्ही काय करा, जाड बुडाच्या पातेल्यात हा पुढं जेव्हा आपण भात करणार तेव्हा शिजत ठेवा. आपण 95% तांदूळ शिजवून घेतला होता आणि असा सुंदर देखणा, नुसताच देखणा नाही तर त्याबरोबर चवीला तितकाच सुंदर होणारा तवा पुलाव आज आपण केलेला आहे. ऑर्डर नाही, घरगुती करणार असाल तर त्याचे क्वांटिटी कमी करून नक्की घरगुती तरी करून बघा. अतिशय सुंदर आणि परफेक्ट रेसिपी आहे. पुढं आपल्याला त्याचं कॉस्टिंगसुद्धा काढायचं आहे. बघा किती सुंदर दिसतोय. कॉस्टिंग आता ह्याचं आपण बघणार आहोत. आता तवा पुलाव होती 30 प्लेटची ऑर्डर, 60 रुपयाला एक प्लेट. याच्यासाठी काय काय लागलेलं आहे आता आपण बघायचं आहे. 1 किलो तांदूळ बासमती घेतला होता, 120 रुपये किलो तांदूळ आहे. बटर 200 ग्रॅम 60 रुपये. तेल घेतलेलं आहे 50 रुपये. खडे मसाले आपण त्याच्यात वापरले, दालचिनी, काळे मिरे, बदाम फूल, थोडं मीठ घातलं आहे 15 रुपये. गाजर 200 ग्रॅम 15 रुपये. ढब्बू 200 ग्रॅम 15 रुपये. टोमॅटो 2 मोठे घेतले 10 रुपये. कांदा 400 ग्रॅम 20 रुपये. बटाटे 3 लहान घेतलेत 15 रुपये. आता मसाले, पावभाजी मसाला, लाल तिखट घातले आपण, गरम मसाला घातला आहे, लाल चटणी केली आहे, लाल चटणी आणि कोथिंबीर. आता तुम्ही इथं पुदिना स्किप करायचं आहे, त्यामुळे त्याचं कॉस्टिंग मी धरणार नाही. पुदिना जर घेतला तर एक 5 रुपये जास्त होतील.
50 रुपये आणि गॅस साधारण 50 रुपये लागला आहे. 400 रुपये आपल्याला टोटल या सगळ्याला खर्च आलेला आहे तवा पुलावला. आता 400 रुपये खर्च प्लस मी 200 रुपये धरते आहे एक्स्ट्रा की बाबा माझं लेबर आलं किंवा अजून इतर काही खर्च असेल किंवा मला नेऊन द्यायचं आहे बाबा तिथं एक 50 रुपयाचं पेट्रोल लागलं असेल, म्हणून मी 200 रुपये इथं जास्त तो खर्च धरलेला आहे, म्हणून 600 रुपये मी खर्च धरते आहे. मला आता मी त्यांना प्लेट सांगितली होती की 60 रुपयाला एक प्लेट, 30 प्लेट आपल्या झालेल्या आहेत. 1800 रुपये इथं आपल्याला मिळणार आहेत, त्यातले गेले 600 रुपये, 1200 रुपये आपल्याला इथं मिळणार आहेत. कष्ट आहेत पण त्या मानानं पैसेही मिळतात आपल्याला. तवा पुलावला कष्ट इथं काय आहेत तर मेन तुम्हाला पहिल्यांदा कटिंग सगळं आलं पाहिजे, लांबडं लांबडं जसं कटिंग करून घेतले ते तांदूळ म्हणजे भात तुम्हाला पहिल्यांदा छान करता आला पाहिजे आणि त्याच्यानंतर जे काही सगळी प्रोसिजर आहे ती. चला तुम्हाला मला असं वाटतं की समजलं असेल की तवा पुलाव मला 30 प्लेटची ऑर्डर होती तर त्यामागं मला साधारण 1200 रुपये मिळालेले आहेत. पण माझे कष्ट आहेत एक 3.5 ते 3.5 तास माझे गेलेले आहेत. कटिंग असेल, सगळं करणं असेल, करून झालं की मला देऊन यायचं होतं, हे सगळं असेल तर ह्या सगळ्याला आपल्याला इथं सगळं जाऊन 1200 रुपये मिळालेले आहेत सकाळच्या 4 तासात काम करून मला. चला तुम्हाला कॉस्टिंग समजलं असेल अशी आशा करते. साधारण आपली एवढी क्वांटिटी आहे की पावभाजीची जी प्लेट असती ती मोठी साईड आपण भरून दिलेली आहे. अशा 30 प्लेट आपण त्यांना पावभाजी दिलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि असेच माझे वेगवेगळ्या विषयाचे व्हिडिओ बघा. चला परत भेटूयात आपण परत पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.